श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण पाहणार आहोत काळभैरवनाथांची अतिशय उच्च कोटीची सेवा. तर काळभैरवनाथ कोण आहेत हे थोडक्यात मी तुम्हाला सांगते. आणि जर तुम्हाला ग्रहदोष असेल, बाहेरची बाधा झाली असं वाटत असेल, भूतबाधा झालेली आहे असं वाटत असेल, किंवा एखाद्याकडे तुमचे पैसे अडकलेले असतील, किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, किंवा एखाद्या व्यक्तीचे आजारी आहे आणि रिपोर्ट नॉर्मल यावेत, किंवा त्याच्या आपल्या घरात काही दोष राहू नये, यासाठी ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, अत्यंत प्रभावी आहे आणि अनुभवी आहे. तर हे जे आहे स्तोत्र त्याबद्दल मी पुढे माहिती देते, पण यापूर्वी आपण कालभैरवाष्टक पठण करत असतो. कालभैरवाष्टक हे कलियुगातील संरक्षक देवता आहेत. तर कालभैरवाष्टक हे आपल्या घरात नित्यनियमाने पठण व्हायला हवं. यामुळे अचानक अपघात होणं, अपघाती मृत्यू घरात होणं अशा घटना टळतात. वाईट अपघात होणं किंवा एखाद्याची घराला वाईट नजर असते, दृष्ट असते, किंवा सतत एखादी व्यक्ती आजारी पडते, तर हे होणं घडत नाही जेव्हा आपल्या घरात कालभैरवाष्टकचं पठण केलं जातं. तर दररोज सायंकाळी एकदा तरी आपल्या घरात कालभैरवाष्टक पठण केलं पाहिजे. तर कालभैरवाष्टक तुम्हाला यूट्यूबला, गुगलला मिळून जाईल. जर नित्यसेवेचा ग्रंथ तुमच्याकडे असेल तर नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पान नंबर एकशे नऊवरती तो आहे. तर ओम देवराज सेव्यमान पावनाघ्रिपंकजं व्यालयज्ञसूत्रबिंदुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृंदवंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या पद्धतीने संपूर्ण कालभैरवाष्टकचं पठण तुम्हाला एक वेळा अकरा वेळा करायचं आहे. जेव्हा अमावस्या असेल, शनिवारी असेल, तेव्हा तुम्हाला कालभैरवाष्टक पठण अवश्य करायचं आहे. तर आता कालभैरव कोण होते हे थोडक्यात सांगते. तर भगवान शंकरांचा पाचवा अवतार कालभैरव यांना मानलं जातं. क्रोध भैरव, उन्मत्त भैरव, चंड भैरव अशी अनेक रूपे कालभैरवनाथांची आहेत. त्यातील हे मुख्य रूप आहे जे कालभैरवनाथ आहेत. तर श्यामवर्ण असणारं, त्रिशूळ, खड्ग, तर पाच मस्तक, प पाचवं मस्तक ब्रह्मदेवांचं त्यांनी हातात धरलेलं आहे. त्यांचं वाहन कुत्रा आहे. वेशभूषा भगवान शिवांसारखी आहे. चिताभस्म अंगाला सदैव लावलेलं असतं. कमरेभोवती व्याघ्रचर्म आहे. रुंडमाला गळ्यामध्ये आहे. तर ही काळभैरवनाथांचा असा उग्र अवतार आहे. तर या उग्र अवतारांना भूतबाधा, बाहेरचं काही त्रास असेल तर ते घाबरतात, कारण खोटं काळभैरवनाथांना अजिबात आवडत नाही. म्हणून जर तुमचे अडकलेले पैसे कुणाकडे असतील तर त्यासाठी तुम्ही अवश्य काळभैरवनाथांची सेवा करा. चांगल्या मार्गाने मिळवलेला पैसा असेल तर तो तुमचा कधीच बुडीत जाणार नाही. काळभैरवनाथांची सेवा जर तुम्ही नित्यनियमाने करत असाल तर.
आणि ही जी आहे कालभैरवनाथांची अतिशय महत्त्वाची सेवा आहे. तर हे खूप सुंदर छोटंसं पुस्तक असलं तरीही अतिशय प्रभावी असं आहे. तर हे ग्रंथ आहे, तर हा नवीन आलेला आहे. पहिल्या ग्रंथाचा कवर वेगळा होता, तेही माझ्याकडे आहे, पण ते तुम्हाला व्यवस्थित दिसलं नसतं म्हणून यासाठी हा नवीन ग्रंथ मी आणलेला आहे. आणि कालभैरव वरद स्तोत्र असं या ग्रंथाचं नाव आहे. पंधरा रुपये याची किंमत आहे. तर खूप प्रभावी आहे. तर यात दिलेलं आहे बघा, तुमच्या घरात जर काही ग्रहपीडा असेल, भूत प्रेत रोग असतील, म्हणजे काही सतत व्यक्ती एखादी आजारी पडत असेल तर त्यासाठी हे प्रभावी अत्यंत शीघ्र फलदायी असं ठरतं. तर यामध्ये कालभैरव स्तोत्र दिलेलं आहे. तर ते कालभैरव स्तोत्र अतिशय उग्र आहे. जर एखादी व्यक्ती खूप आजारी असेल, बाहेरच्या पीडेने त्रस्त असेल तर त्या व्यक्तीसाठी सलग तुम्ही संकल्पयुक्त हे कालभैरव स्तोत्र वाचू शकता. आता हे कालभैरव कसं वाचायचं स्तोत्र, तर सायंकाळच्या वेळेस तुम्हाला शुचिर्भूत व्हायचं आहे. यात तीही माहिती सांगितलेली आहे बघा. शुचिर्भूत होऊन हातात विभूती. आता विभूती म्हणजे काय, जेव्हा आपण बघा असा धूप वगैरे लावतो तर याची ही जी उदी पडते बघा, तर ती उदी असते ना, ती हातात घ्यायची आहे आणि वरील स्तोत्र म्हणायचं आहे. तर हे वरील स्तोत्र आहे जे कालभैरव स्तोत्र आहे बघा, खूप छोटंसं आहे हे कालभैरव स्तोत्र, एक आणि दोन एवढी छोटीशी पानं आहेत. तर हे अकरा वेळा म्हणायचं आहे. आणि स्तोत्र म्हणून झाल्यानंतर ही विभूती रोगी अगरभूत बाधा झालेल्या माणसाला लावायची. आणि लावताना तुम्ही कशी लावायची, तर पहिल्यांदा कपाळाला, परत गळ्याला, गळ्यानंतर थोडीशी छातीपशी, बेंबीपशी या पद्धतीने उतरती लावतात. तर ही भूतबाधा उतरण्यासाठी किंवा आजारी रोगी व्यक्ती बरी होण्यासाठी ही क्रिया केली जाते. तर अगदीच कोण खूप आजारी असेल तर त्यासाठी तुम्ही हे अकरा दिवसाची सेवा करू शकता. कशाची, तर कालभैरव स्तोत्र याची. आता कालभैरव स्तोत्राची सेवा करण्यासाठी तुम्हाला सायंकाळची वेळ एकच वेळ ठरवायची आहे आणि सलग ओळीने अकरा दिवस करावे. रोग किंवा भूतबाधा नाहीसे होते. आणि ही सेवा करण्यासाठी शुचिर्भूतता पाळायची. जे कोणी तुम्ही पुढच्या व्यक्तीसाठी करणार असाल त्या व्यक्तीला समोर बसवायचं. स्वतः आपण शुचिर्भूत असावं, स्नान केलेलं असावं व आपल्याला अकरा दिवस होईपर्यंत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तर मांसाहार वर्ज्य कराय का करायचा, तर कालभैरवनाथांची ही सेवा करताना मांसाहार अजिबात करायचा नाही आणि तुम्हाला ब्रह्मचर्याचे देखील पालन करायचं आहे. तर ही सेवा तर ही सेवा अतिशय प्रखर आहे. जर खूप एखादी व्यक्ती आजारी असेल, बाहेरच्या बाधेने ग्रस्त असेल तर ही सेवा करा. नाहीतर तुम्हाला फक्त नित्यसेवेत दररोज सलग जर आपल्या घरात काही त्रास वाटत असेल, आजारी व्यक्ती वाटत असेल तर कालभैरव वरद स्तोत्राचं वाचन दररोज करायचं आहे. खूप छोटी पोथी आहे बघा, पंधरा मिनटं लागतात. जर एकदा तुम्ही वाचायला सुरुवात केली ना तर तुमचे पाठ होऊन जाईल. फक्त पंधरा मिनटं याला वाचायला लागतात. तर हे कालभैरव वरद स्तोत्र यामुळे आपल्या घरातील आजार पण नाहीसं होतं, तसेच अडकलेले पैसे परत मिळतात, घरात वाद कटकटी होत नाहीत.
तसेच आजारी एखादी व्यक्ती पडत असेल तर आणि त्याचे रिपोर्ट निगो निगेटिव्ह येण्याचा अनुभवसुद्धा आमच्या येथील काकूंचा आहे. तर हे खूप प्रभावी आहे. हे तुम्ही सलग एक महिना जर नित्यसेवेत दररोज वाचलं तर तुम्हाला याचा फरक अनुभव दिसून येईल. तर हे जरूर वाचा. कालभैरव वरद स्तोत्र असं या ग्रंथाचं नाव आहे. तर भूतबाधा निवारणार्थ आहे आणि आपल्या घरातील आरोग्य सुधारण्यासाठी एखाद्या व्यक्तीचं हे श्री कालभैरवनाथ वरद स्तोत्र वाचलं जातं. नित्यसेवेत सुद्धा तुम्हाला शुचिर्भूत असतानाच वाचायचं आहे. मांसाहार करायचा नाही. मांसाहार करण्यापूर्वी जर कोण करत असतील तर त्यांनी मांसाहार न करता याचं वाचन करायचं आहे. तर आता याचं वाचन कसं करायचं तर ते तुम्हाला सांगते. कालभैरव वरद स्तोत्र. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिले श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी विनावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली. थोर ऋषी मुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुणी तयासी नमन ग्रंथरचना आरंभली. या पद्धतीने स्पष्ट उच्चार असावे. कधीही तुम्ही वाचू शकता, सकाळी सायंकाळी. आता ही पोथी तुम्ही कधीही आणा. महिन्यातील कालाष्टमी असेल, दुर्गाष्टमी असेल किंवा रविवारी असेल किंवा अगदी बुधवारी किंवा हा श्रावण महिना, हे भगवान शिवांचे काळभैरव हे पाचवे अवतार आहेत. तर तुम्ही कधीही या श्रावण महिन्यात या सेवेला सुरुवात करू शकता. नित्यसेवेमध्ये संपूर्ण या ग्रंथाचं वाचन करायचं आहे. आणि जरी संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर अकरा दिवस, एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस, एकावन्न दिवस हे कालभैरव वरद स्तोत्र त्या व्यक्तीसाठी, अगर आजारी व्यक्तीसाठी तुम्ही ही सेवा करणार असाल तर संकल्प सोडून सेवा करा. पहिल्या दिवशी संकल्प सोडा. काळभैरवनाथांच्या मंदिरात जाऊन श्रीफळ खडीसाखर ठेवून काळभैरवनाथांना विनंती करा आणि सांगा की ही सेवा तुम्ही का करणार आहात व नंतर सेवेला सुरुवात करा आणि खंड न पाडता सातत्याने सेवा करत राहा. आणि ज्यांना संकल्पयुक्त सेवा नाही करायची त्यांनी फक्त नित्यनियमाने श्री कालभैरवनाथ वरदस्तोत्राचं दररोज घरात पठण झालंच पाहिजे, एवढं हे प्रभावी आहे. आणि कालभैरवाष्टक इतकं प्रभावी आहे तर त्याच्याही अधिक पतीने कालभैरव कालभैरव हे वरदस्तोत्र प्रभावी आहे. त्यामुळे ज्यांना शक्य नाही त्यांनी कालभैरवाष्टकचं पठण करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी नित्यनियमाने कालभैरवनाथांचं हे वरदस्तोत्र अवश्य वाचा. आणि जवळपास जर तुमच्या कुठे काळभैरवनाथांचं भैरवनाथांचं मंदिर असेल तर दर अमावस्येला किंवा शनिवारी त्यांना घरातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या संरक्षणासाठी श्रीफळ फोडून यावा किंवा श्रीफळ तिथे ठेवून यावा, घरी येऊन हातपाय धुवावेत. या पद्धतीने सेवा त्यांची करावी. यामुळे आपल्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचा अपघाती मृत्यू असेल किंवा अपघात वगैरे सतत होत असतील तर तुम्ही ही सेवा जरूर कुटुंबातल्या कोणत्याही व्यक्तीने चालू करू शकता.
आता बऱ्याच जणांना कालभैरवनाथ आहेत, म्हणजे कुलदैवत आहेत, ग्रामदैवत अनेक जणांना आहेत. तर त्यांना रविवारची जर तुम्हाला कालभैरवनाथांची सेवा करायची असेल तर त्यांचा बीजमंत्र हे देखील इथे दिलेला आहे. तर हा एकशे आठ वेळा जप करावा. आणि फक्त जर उठता बसता तुम्हाला जप करायचा असेल, म्हणजे सहसा काळभैरवनाथांचा किंवा एकशे आठ वेळा करायचा असेल तर ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः असा तुम्ही उठता बसता करू शकता. ज्या पद्धतीने आपण स्वामींचा जप करत असतो अगदी त्याच पद्धतीने तुम्ही काळभैरवनाथांचा जप करू शकता. कुणीही करू शकता ही सेवा, याला कोणतंच बंधन नाही. फक्त शुचिर्भूतता, शरीराची मनाची शुद्धी पाळूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. या काकूंचा अतिशय सुंदर अनुभव आलेला आहे. त्यांचे रिपोर्ट नॉर्मल आलेले आहेत. जर तुम्हाला सतत वाटत असेल घरात काही त्रास आहे, बाहेरची बाधा आहे, आरोग्य एखाद्याचं सतत बिघडत असेल तर तर तुम्ही जरूरही कालभैरवनाथ वरद स्तोत्राची सेवा चालू करू शकता. त्याचबरोबर बघा, कालाष्टमीला जर तुम्हाला कालभैरवनाथांची श्री भैरव अष्टोत्तर शतनामावली म्हणायची असेल तर ती सुद्धा या ग्रंथात दिलेली आहे. तर तुम्ही ही काळभैरवनाथांच्या मंदिरात जाऊन म्हणू शकता किंवा घरात सुद्धा म्हणू शकता. तर ती या पद्धतीने दिलेली आहे. ओम भैरवाय नमः, ओम मांसासिने नमः, ओम भूतनाथाय नमः, ओम खर्वराशिने नमः, ओम भूतात्मने नमः, ओम स्मरांतकाय नमः, ओम भूतभावनाय नमः, ओम क्षेत्रज्ञाय नमः, ओम क्षेत्रपालाय नमः, ओम क्षेत्रदाय नमः, ओम क्षत्रियाय नमः, ओम विराजे नमः, ओम श्मशानवासिने नमः, ओम मांसासिने नमः. या पद्धतीने ही श्री भैरव अष्टोत्तर शतनामावली तुम्ही दर महिन्यातील कालाष्टमीला म्हणू शकता. ज्या पद्धतीने दुर्गाष्टमी येते त्याच पद्धतीने प्रत्येक महिन्यात अष्टमीला कधी कधी कालाष्टमीसुद्धा येते, तर तेव्हा सुरुवात करू शकता. कोणत्याही रविवारी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तर या पद्धतीने श्री कालभैरव वरद स्तोत्र अतिशय प्रखर व प्रभावी आहे. ज्यांना कुणाला हा ग्रंथ हवा असेल तर तो आपल्या जवळपासच्या कोणत्याही जिथे ग्रंथ वगैरे देवांचे मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठीच हा ग्रंथ तुम्हाला दाखवला. तर जरूर तिथून घ्या, काळभैरवनाथांची सेवा करा. यामुळे आपल्या घराला अखंड कृ संरक्षण लाभतं आणि हे शाश्वत सत्य आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. काळभैरवनाथाच्या नावानं चांग भलं, आई जोगेश्वरीच्या नावानं चांग भलं.